आज आपण एक अ, मनोरंजक खेळ घेणार आहोत आणि खेळायचा आहे. बघा, माझ्या हातात एक रिंग आहे. रिंग पाहिली का? आता ही रिंग प्रत्येकाच्या हातात येणार आहे, पण कधी येणार आहे? मी बेल किंवा अशी खंजिरी वाजवणार आहे आणि वाजवत असताना ज्याच्या हातात येईल आणि मी खंजिरी किंवा बेल बंद करेन आणि ज्याच्या हातामध्ये ही रिंग येईल आणि वाजवायचं बंद होईल तेव्हा तो ज्याच्या हातात रिंग असणार आहे तो मुलगा मुलगी बाद होणार आहे. असा एक छोटासा मनोरंजक खेळ आपण या सुट्टीच्या वेळेत आपण खेळणार आहोत. चला, सुरुवात तुझ्यापासून. हे घे.
सर वाजू.
हा, वाजव. पटपट द्यायचं, लवकर लवकर द्या, हाताने द्या, हाताने द्या, हाताने, हाताने द्या, हाताने. आणि बंद ज्याच्या हातात होईल तो बाद होणार आहे. लक्ष द्यायचं, कुणाच्या हातात बंद होईल ते तो बाद होणार आहे. तू तिकडे तोंड कर, वाजवणारा. हं, बंद कर. कोणाच्या? सोनालीच्या हातात आला, सोनाली बाद झाली. चल खाली बस. आता पुढं दे आणि वाजव. आवाज मोठा केला पाहिजे. हा, कोणाच्या हातात? प्रिया. ती बाद झालेली आहे. दुसऱ्या हातात दे. हा हा, चला पुढं फास्ट. कोण बाद होते? हा, अर्चनाच्या हातात होता, अर्चना बाद ती. हा हा, आता पुढे फास्ट फास्ट. हा, दुर्वी बाद झालेली आहे. चला खाली बसा. हा, सुरुवात. गोल करा चांगलं. हा, कोणाच्या हातात आहे? मृण्मयीच्या हातात आहे. मृण्मयी आऊट झालेली आहे. आता दितेच्या. आणि तू खाली बस. हा, हार्दिक, हार्दिक बस खाली. हार्दिक आऊट झालेला आहे.
<laughs> कोणाच्या? निशांत. हा, कोण? स्वरांगी. ओके. हा, <laughs> दिया, दिया आउट. <laughs> कुंदन. <laughs> निकिता, निकिता आउट. हा, श्रावणी <laughs> ती आउट. ठीक आहे, आता गोल करा आता. हा चला, लांब लांब, थोडं लांब लांब, थोडं अंतर ठेवा. हा चला, आता मी डोळं झाकणार आहे. डोळं झाकलेलं आहेत मी. कोण? त्रिशा. ओके, मी डोळं झाकलेलं होतं, बघितलं नाही. हां, आता चार राहिलेत, बघू फायनल. जरा चेहरा दाखवा कोण. हां, कोण कोण आहे? हां चला, ओके, डोळं झाकलेले आहेत मी. आता मी डोळे झाकलेले आहेत, बघूया कोण जिंकतंय. कोण? गौरी आउट. हां, आता तिघात बघूया कोण जिंकतंय. मी आता डोळे झाकतोय. हा, <laughs> त्रिशा, त्रिशा, त्रिशा आउट आहे. हे दुर्गा, दुर्गा आउट आहे, दुर्गा. हां, फेकून द्यायचं नाही. आता या दोघीमध्ये आता मी डोळे झाकलेले आहेत. थोडं मागं अंतर ठेवा, मागं अंतर ठेवा.
मागं अंतर ठेवा. थोडं मागं चला, अजून मागं मागं थोडं अंतर ठेवा. हां, कोण? आराधना जिंकलं. आराधनासाठी टाळ्या वाजवा.